आज भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिनानिमित्त त्यांच्या स्मृतीस या निमित्तानं मी अभिवादन करतो. आणि विधानसभेच्या निवडणुकीत झालेल्या घडामोडींवर चर्चा करण्यासाठी आणि आपली मतं मांडण्यासाठी तालुक्यातून आलेले सर्वच आमचे प्रमुख कार्यकर्ते आणि या विचारमंचावर उपस्थित असणारे सर्वच महाविकास आघाडीचे आणि घटक पक्षाचे सर्व नेतेगण, खरं तर आपण सगळीजण या स्नेह मेळाव्याच्या निमित्तानं एकत्र आलो. पण एकत्र येत असताना जत विधानसभेची निवडणूक झाली, त्या निवडणुकीत प्रामुख्यानं माझा पराजय झाला आणि त्या पराजयाला कारणं शोधत असताना बऱ्याच जणांनी आपली मतं मांडत असताना काही जणांनी आर्थिक जोड जोडले, काही जणांनी जातीपातीचं राजकारण जोडलं, काही जणांनी ईव्हीएमच्या संदर्भात या निमित्तानं शंका व्यक्त केल्या. पण एकच या निमित्तानं मी सांगतो की गेल्या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये ज्या पद्धतीनं आपण सगळ्यांनी कष्ट करून, ज्या पद्धतीनं या तालुक्यातल्या सर्वसामान्य जनतेनं माझ्यावर विश्वास ठेवून दोन हजार एकोणीसला मला या तालुक्याचं प्रथम नागरिक म्हणून जबाबदारी दिली, पण ती जबाबदारी पार पाडत असताना गेल्या पाच वर्षामध्ये या दुष्काळी तालुक्यातल्या जनतेला न्याय मिळाला पाहिजे, या तालुक्यातल्या वेगवेगळ्या समस्या सोडव सोडल्या पाहिजे, म्हणून या निमित्तानं गेले पाच वर्ष आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे की जे काही झालं ते झालं, पण येणाऱ्या काळात मी आपल्याला एवढंच अभिवचन देतो.
की राजकारण येतं जातं, प्रत्येक माणसाला पाच वर्षाची संधी मिळते, पण ती संधी मिळत असताना या तालुक्यातलं मोठ्या प्रमाणावरचं जे काही नुकसान आज गेल्या तीस पस्तीस वर्षात झालेलं आहे हे आपण सगळ्यांनी बघितलं. आज तालुक्यातली परिस्थिती मला गेल्या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये जो काही मला कालावधी मिळाला त्या कालावधीमध्ये या तालुक्याचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी मी प्रामाणिक प्रयत्न केला. आज हे ठामपणे या ठिकाणी मी आपल्या सगळ्यांच्या साक्षीने सांगू शकतो. आणि ते जे काही केलेलं काम आहे ते काम आज मला मला मानसिक समाधान देण्यासारखं मी काम केलेलं आहे हे या निमित्तानं मी आपलं ज्या ज्या प्रमुख पक्षाच्या घटकांनी मला या निमित्तानं मदत केली त्या सगळ्याच पक्षाच्या घटकांचं मी मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो. आणि जी काही आज पंच्याहत्तर हजार मतं या तालुक्यानं आज तुमच्या सगळ्यांच्या साक्षीनं त्यात सगळ्यात तुमचा सगळ्यांचा मोलाचा वाटा आहे की ही पंच्याहत्तर हजार मतं मिळवण्यासाठी आपण सगळ्यांनी जे काही सहकार्य केलं त्या सहकार्याला मी मनापासून आपल्या सगळ्यांचे धन्यवाद देतो. आणि या निमित्तानं एवढंच सांगेन की या जत तालुक्याचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी, या दुष्काळी तालुक्यातल्या लोकांना न्याय मिळवण्यासाठी आपण सगळ्यांनी येणाऱ्या काळात परत एकदा आपण सगळ्यांनी एकत्र येऊन लढणं आज तितकंच गरजेचं आहे. म्हणून जे काही सगळ्यांनी आज मतं व्यक्त केली, जे काही झालं ते झालं, पण एक आहे की महाविकास आघाडीच्या सर्व घटक पक्षांनी एकत्रित येऊन आपण येणाऱ्या काळातल्या म्हणजे प्रत्येक पक्षाचा कार्यकर्त्यांना लक्षात ठेवलं पाहिजे की येणारी निवडणूक, बऱ्याच वक्त्यांनी सांगितलं की बाबा मी हे केलं मी ते केलं नाही म्हणून आज माझा पराजय झाला. पण एक आहे की कुठलाही कुठलीही निवडणूक असू दे, ते आमदारकीचे असू दे, खासदारकीचे असू दे, पंचायत समितीचे असू दे, जिल्हा परिषदेचे असू दे, नगरसेवक नगर नगरसेवकांचे असू दे किंवा जिल्हा सॉरी ग्रामपंचायतीच्या सदस्यांची निवडणूक असू दे, ती निवडणूक खरं तर प्रामुख्यानं मी माझ्यासाठी लढतोय, मी माझ्या गावातल्या लोकांसाठी लढतोय, मी गावातल्या जनतेसाठी लढतोय, मी तालुक्यातल्या जनतेसाठी लढतोय, हे आज आपण सगळ्यांनी एकत्रित समजावून घेणं गरजेचं आहे.
तुम्ही सगळेजण की हे कुठलीही निवडणूक लढवताना खऱ्या अर्थानं संघटनात्मक यंत्रणेचं काम असतं. कुठल्याही एका एखाद्या माणसाने मी आज Vikram sawant एकटा उभारलो म्हणून ती सगळी माझी जबाबदारी आहे, त्यांचं त्यांनी केलं पाहिजे असं होत नाही. जी काही निवडणूक आहे ती निवडणूक ही संघटनात्मक ज्या पक्षाच्या संघटनात्मक यंत्रणेकडनं ते सगळ्या गोष्टी होणं गरजेचं आहे. म्हणून मी म्हणतो की इथं बसलेल्या सगळ्या कार्यकर्त्यांना या निमित्तानं मी आपल्याला येणाऱ्या काळात मी माझ्यासाठी निवडणूक लढणार आहे, त्याचबरोबर पक्ष संघटनेसाठी निवडणूक लढणार आहे, पक्षासाठी निवडणूक लढणार आहे आणि त्याचबरोबर या माझ्या गावासाठी, तालुक्यासाठी, जिल्ह्यासाठी आपण.